महाराष्ट्रामध्ये कुठेही जावा, सगळीकडे पाटलाचीच हवा असं म्हणत पाटलाच्या शेतातील सगळी पिकं त्या ठिकाणी कधी फुकटात विकली गेली आणि पाटील कधी घसारीला लागला हे पाटलालाच काय समजलेलं नाहीये. पाटलाच्या शेतातील सोयाबीन फुकट, पाटलाच्या शेतातील ऊस तीन रुपये किलो आणि त्यानंतर पाटलाने लावलेली नगदी पीक म्हणून लावलेली केळी रद्दीच्या भावात पाच ते सहा रुपये किलो अशा पद्धतीची एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. एका बाजूला जगामध्ये पस्तीस दशलक्ष टन इतक्या मोठ्या प्रमाणावर केळीचे उत्पादन करून जगामध्ये भारत हा केळी उत्पादनातला नंबर एकचा देश असताना दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू म्हणा करू म्हणत त्या ठिकाणी पालापाचोळ्याच्या दरात केळीची खरेदी होताना दिसत आहे. गांजा, अफीम, कोकेन यासारखी नशा करणारे घटक तोळ्यामध्ये आणि ग्रॅममध्ये लाखाच्या भावात विकत असताना दुसऱ्या बाजूला ज्या एका केळीपासून मानवी शरीराला आवश्यक असणारे carbohydrates, potassium, vitamin B, vitamin C अशा पद्धतीचे महत्त्वाचे घटक त्या ठिकाणी मिळत असताना सुद्धा काडी कचऱ्याच्या दरामध्ये या ठिकाणी केळी खरेदी केली जात आहे. माझी या व्हिडिओच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नव्हे तर तमाम देशभरातील आपल्या सगळ्या ग्राहकांना विनंती आहे की दररोजच्या आहारामध्ये आपण निश्चितच त्या ठिकाणी केळीचा उपयोग करता, तो उद्याच्या काळामध्ये तर वाढवावाच, तर दुसऱ्या बाजूला उद्याच्या सणासुदीमध्ये देवाची आराधना करत असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावर केळी खरेदी कर-, खरेदी करून महापुराने आणि अनेक नैसर्गिक आणि आसमानी आणि सुलतानी संकटाने घेरलेल्या शेतकऱ्याला काडीचा आधार किमान देण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच्या श्रमाच्या श्रमाला आणि घामाला त्या ठिकाणी योग्य भाव देण्याचे एक पुण्याईचं त्या ठिकाणी काम करावं इतकंच. धन्यवाद.